दोन हजार नऊ साली आलेला जोगवा हा चित्रपट डॉक्टर राजन गवस यांच्या चौडक आणि भंडारभोग आणि रुचिता सागर यांच्या दर्शन या तीन कादंबऱ्यावर आधारित आहे. या चित्रपटाची कथाही राजन गवस यांनीच लिहिली आहे. जोगवा या चित्रपटाला एकूण पाच राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. त्यामध्ये उपेंद्र लिमये यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तर best singer male female Hariharan आणि श्रेया घोषाल यांना मिळाला आणि best music director Ajay Atul यांना मिळालेला आहे. आणि जीव रंगला हे मराठीतील पहिलं गाणं आहे ज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. जोगवा या शब्दाचा अर्थ म्हणजे प्रत्यक्षात एखाद्या व्यक्तीला दिले जाणारे दान, ज्याला सामान्यतः जोगता किंवा जोगतीन म्हणून ओळखले जाते. समाज त्यांना सर्वस्व सोडून देवाची सेवा करण्यास भाग पाडतो. जोगत्याला पुरुष असण्याची वस्तुस्थिती सोडून द्यावी लागते आणि त्याच्या सर्व इच्छा दडपून टाकाव्या लागतात. चला तर मग वळूया आपण आपल्या मेन कथानकाकडे. चित्रपटाची सुरुवात ही भल्या मोठ्या वडाच्या झाडापासून होत असते. रात्रीची वेळ, वडाच्या झाडाखाली खूप साऱ्या जोगतीनी जमा झालेल्या आपल्याला फ्रेममध्ये दिसतात. त्यानंतर मन रानात गेलं ग या गाण्यावर सुली आणि तिची मैत्रीण नाचताना दिसतात. चित्रपटातील सुली ही भोळी भाबडी, मैत्रिणीसोबत उन्हाळका करत फिरणारी आणि बापाची लाडकी अशी ती निरागस मुलगी असते. सुलीची आई सुलीचे केस विंचरत असताना तिच्या केसामध्ये जट सापडते. ही गोष्ट सुलीची आई शेवंता अक्काला सांगते. शेवंता ही अक्का जोगतीनीकडे घेऊन जायचं असे म्हणते आणि सुलीला जोगतींची मुख्य अक्काबाईकडे घेऊन जातात. अक्काबाई म्हणते, तुला आता देवींनी सिलेक्ट केलंय, आता हिच्या केसाला कोणी हात लावायचं नाही, केसाला वडाचा चिक लाव आणि झाडाची राखण कर, असं अक्काबाई म्हणते. एकीकडे सुलीच्या मैत्रिणीचं लग्न होताना आपल्याला दिसते. सुलीला वाटते आपल्याला आता संसार करता येणार नाही. तिच्या चेहऱ्यावरती ही निराशा आपल्याला स्पष्ट दिसते. सुलीच्या बाबाला तिला देवाला सोडण्याची इच्छा नसते, पण सुलीची आई काही बरं वाईट होऊ नये म्हणून सुलीला देवाला सोडण्यास भाग पाडते. सुलीला देवाला सोडण्यासाठी डोंगरावर तिच्या गळ्यात दर्शन घालून तिचं लग्न लावलं जातं. त्याच दिवशी ताई आप्पाचं सुद्धा कटारीवर ठेवलेल्या लिंबासोबत लग्न लावलं जातं, म्हणजे त्यांना देवाला सोडले जाते. ताई आप्पा जोगता तर सुली जोगतीन होते. ताई आप्पाच्या लघवीतनं रक्त जात असतं. त्याला पार मुंबईपर्यंत दवाखाने झाले तरीसुद्धा त्याच्या लघवीतनं रक्त जायचं थांबत नाही, म्हणून त्याला त्याचे आई बाबा देवाला सोडतात. ताईआप्पाला लुगडं नेसून समाजात वावरायला लाज वाटते. त्याचा बाप त्याला लाथाबुक्क्याने तुडवतो आणि म्हणतो, लोक काय तुला खायला देतील. नंतर ताईआप्पा आणि सुली एकाच मेळामध्ये देवीचा जागर गातात. ताईआप्पाला सुली आवडायला लागते, पण सुली अनु नावाच्या एका दुसऱ्याच मुलाच्या प्रेमात पडते आणि ती प्रेग्नेंट होते. तिला वाटतं आपल्याला अनुसोबत संसार करायला मिळेल, पण अनु तिला दगा देतो आणि तिथून पळून जातो. आणि त्यानंतर सुली निराश, हताश, हतबल होते. तिला जगावंसं वाटत नाही, पण ताईआप्पा तिला सावरतो. त्यानंतर ताईआप्पा आणि सुली दोघं मिळून मेळा काढण्याचा ठरवतात, पण तो मेळा पण जास्त काळ काही चालत नाही. त्यांच्या पंथातली एक एक माणसं कमी व्हायला लागतात.